नमस्कार, Suhas Mane Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत MSEB ऑपरेटरला सॅलरी किती असते, म्हणजेच Maharashtra State Electricity Distribution Company Limited Mahavitaran MSEDCLमध्ये operator या पदावर काम करणाऱ्यांना किती पगार मिळतो, in hand salary किती असते आणि भविष्यात किती वाढ होऊ शकते याची संपूर्ण माहिती व्हिडिओतून देणार आहे. MSEB म्हणजेच Maharashtra State Electricity Distribution Company ही महाराष्ट्रातील वीज वितरण करणारी सरकारी कंपनी आहे. यामध्ये विविध पदावर भरती होते, जसे की ऑपरेटर, टेक्निशियन, इंजिनियर, क्लर्क इत्यादी. ऑपरेटर पदासाठी उपकेंद्र सहाय्यकाची भरती असते. सुरुवातीला 18 ते 22 हजार प्रति महिना पगार असते, म्हणजेच ॲन्युअल 2 लाख ते 3 लाखच्या आसपास. बेसिक पे, DA, HRA, इतर भत्ते मिळून सॅलरी तयार होते. आणि लक्षात ठेवा, पोस्टिंग, शहर आणि अनुभवानुसार पगार बदलतो. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जी सॅलरी स्लिप बघणार आहेत ती सॅलरी स्लिप आपला एक स्टाफ आहे की जो अगोदर विद्युत सहाय्यक होता आणि त्यानंतर टेक्निशियन होऊन त्यानंतर उपकेंद्र सहाय्यक झालेला आहे. त्यामुळे याच्या पगार स्लिपवरती उपकेंद्र सहाय्यक असे येते आणि ह्याची पगार पूर्णपणे ऑपरेटरच्या पगार एवढी पगार असते. फक्त 3 वर्षे याचं इन्क्रीमेंट होत नाही, एवढंच आहे. आणि आता बेसिक स्केल आपण इकडं बघणार आहोत, सॅलरी स्लिप पूर्ण बघणार आहोत. In hand salary किती येते आणि टोटल पगार किती असतो, काय काय सुविधा मिळतात इत्यादी माहिती आपण संपूर्णपणे बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पगार स्लिपवरती Maharashtra State Electricity Distribution Company Limited pay slip जानेवारी 2026चे आहे, म्हणजे चालू वर्षाचे आहे. डिव्हिजनचं नाव आहे Solapur urban division. Basic salary आहे 34,555. DA मिळतो आहे 19,005 रुपये. तसेच कम्पेन्सेटरी अलाउन्स, लोकल अलाउन्स आहे 300 रुपये. इलेक्ट्रिकल चार्ज अलाउन्स आहे 415. नाईट शिफ्ट देखील मिळते, 2660 रुपये आहे. स्पेशल कम्पेन्सेटरी अलाउन्स आहे 240. हेवी ड्युटी अलाउन्स आहे, थोडं झूम केलेलं आहे, हेवी ड्युटी अलाउन्स 125 रुपये. रिस्क अलाउन्स आहे 350. बुक अलाउन्स आहे 290. ट्रान्सफर असिस्टंट अलाउन्स आहे 315. फील्ड अलाउन्स आहे 415. हाऊस रेंट आहे 6,911 रुपये. यांनी पेट्रोल अलाउन्स चालू केलेलं नसल्यामुळं यांना इथं पेट्रोल अलाउन्स मिळत नाही, त्याऐवजी त्यांना ट्रान्सपोर्ट असिस्टन्स अलाउन्स मिळतो.
यांचा टोटल पगार झालेला आहे 65,581 रुपये. त्यामधून डिडक्शन काय काय होते ते आपल्याला इकडं दिसत आहे. एम्प्लॉई CPF contribution होत आहे 6,427 रुपये. प्रोफेशनल टॅक्स आहे फुल पिरियड 200 रुपये. Education cess, staff welfare fund, employee dependent welfare trust fund, ध्वजनिधी, compulsory mediclaim. आपल्याला वर्षाला 10 लाख रुपयाचं मेडिक्लेम असल्यामुळे 1252 रुपये कट झालेले आहेत. यांनी फेस्टिवल ॲडव्हान्स घेतल्यामुळे यांचे फेस्टिवल ॲडव्हान्स इथून कट होय. आणि हे 4 सोसायटीचे सभासद असल्यामुळे त्यांची सभासद फी इथून कट केलेली आहे. इन्कम टॅक्स 0 लागलेला आहे. टोटल डिडक्शन 38,192 रुपये झालेलं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्वी मिळवण्यासाठी Suhas Mane Marathi ला सबस्क्राईब करा. आपल्याला आणखी कशाबद्दल व्हिडिओ हवा आहे हे आपण मला नक्की कळवा. धन्यवाद.